बस चालकाचा फोटो Zee 24 तासच्या हाती आला. आपण पाहूया, हाच तो बस चालक आहे ज्याला कुठल्याही प्रकारचा अनुभव नव्हता, बस सारखं मोठं वाहन चालवण्याचा अनुभव नव्हता. 1 डिसेंबरला तो नुकताच रुजू झालेला होता, कंत्राटी कामगार होता. हाच तो फोटो आहे या बस चालकाचा. कुर्ला बस अपघातातल्या चालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाय आणि या ड्रायव्हरनं हा भीषण असा अपघात केलेला आहे. घटनास्थळी फॉरेन्सिक टीमकडून आता पंचनामा सुद्धा झालेला आहे आणि पुढची चौकशी सुरू आहे. या बस चालकाच्या चुकीमुळे 6 जणांना आतापर्यंत आपला जीव गमवावा लागलेला आहे. अर्थातच सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्याच्यावर दाखल झालाय. पोलिसांची या संदर्भातली चौकशी अजूनही सुरू आहे. सुनील मोरे असं या बस चालकाचं नाव होतं आणि या बस चालकाकडे कुठलाही अनुभव नव्हता बस चालवण्याचा. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत आणि त्यांच्याकडून आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज, कुर्ल्यामधल्या भीषण अपघात प्रकरणामधला जो बस चालक होता त्याचा फोटो आपण Zee 24 तासच्या प्रेक्षकांना दाखवतोय. काय नेमके तुमच्याकडे तपशील आहेत या संदर्भातले?
काल रात्री 9:30 ते 10 वाजेच्या सुमारास हा अपघात झाला होता. संजय मोरे नावाचा हा चालक होता. तो पहिल्यांदाच या ठिकाणी बस चालवायला आल्याची माहिती समोर येत आहे. त्याच्याकडे यापूर्वी 1 डिसेंबर पासून तो कामावर रुजू झाला होता. त्याच्याकडे मोठी वाहनं चालवण्याचा अनुभव सुद्धा नव्हता अशी माहिती समोर येत आहे. आणि तो काल पहिल्यांदाच ही 332 क्रमांकाची बस जी कुर्ल्यावरून अंधेरीकडे जात होती ती चालवायला घेतली होती. स्टेशनवरून निघाल्यानंतर त्याचं अचानक नियंत्रण तुटलं. त्यांनी ब्रेक दाबण्याऐवजी त्याने ऍक्सिलेटर दाबला आणि त्यामुळे त्या गाडीचा जो वेग होता ती भरधाव वेगात गेलेली आहे. तर कुठे ब्रेक फेल झाल्याचं किंवा ब्रेक लागले नाही असं कुठली गोष्ट नाहीये. त्यामुळे जी हा इतका मोठा अपघात आहे तो झालेला आहे. यामध्ये जवळपास 40 ते 50 जण जखमी आहेत, तर 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे.
जी
पोलीस या प्रकरणी सकाळी पंचनामा केलेला आहे आणि पुढील तपासणी करत असल्याची माहिती समोर आली आहे.
ठीक, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी मनोज. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तर बस चालकाचा फोटो Zee 24 तासच्या हाती आलेला आहे. संजय मोरे असं या बस चालकाचं नाव होतं. अगदी आता 1 डिसेंबरला म्हणजे 10 दिवसांपूर्वीच त्याचं जॉईनिंग झालेलं होतं आणि बस सारखं मोठं वाहन चालवण्याचा त्याच्याकडे कुठलाही अनुभव नव्हता असंही चौकशीमध्ये आता पुढे आलंय. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्याच्यावर आता दाखल करण्यात आलाय.
Zee 24 taas.